नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील बैलपोळा या सणाला पूजली जाणारी, अगदी मानाची पूजली जाणारी मातीची वाडबैल कशी बनवली जातात हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला माती आणली जाते आणि माती देखील दोन प्रकारची असते. कारण जर मी तुम्हाला माती दाखवली असती तर व्हिडिओ अजून थोडासा मोठा झाला असता, त्यामुळं मी इथं बघू शकता दाखवले आहे की माती माती दोन प्रकारची. माती ही नदीकाठची माती आणली जाते आणि त्यामध्ये थोडीशी चुनखडक असते, अगदी ती माती असते. दोन प्रकारची माती आणल्यानंतर त्यांना थोडंसं जी काही ढेकळं मोठी असतात ती दगडाने थोडीशी ठेचली जातात किंवा बारीक केली जातात. त्यानंतर माती गाळून घेतली जाते, त्यामधील झाडांचे मुळ्या वगैरे जे काही असतात ना तो कचरा काढून टाकला जातो. त्यानंतर ह्याच्यामध्ये राख टाकली जाते, त्यानंतर ह्याच्यामध्ये घोड्याची लीद टाकली जाते. अशा पद्धतीने हे सर्व मटेरियल याच्यामध्ये टाकल्यानंतर गोल आळं करून घेतलं जातं. अगदी या मातीच्या मधोमध पाणी टाकलं जातं. पाणी टाकल्यानंतर खोऱ्याने इथं असं मिक्स केलं जातं आणि त्यानंतर ना पावलांनी तुडलं जातं. त्यानंतर पुन्हा एकदा दोन ते तीन वेळा यांना मिक्स केलं जातं आणि त्यानंतर एखाद्या ठिकाणी या मातीचा ढीग रचून ठेवला जातो. मातीचा ढीग रचवल्यानंतर अशा पद्धतीने दोन ते तीन दिवस ही माती मुरवायला ठेवली जाते. कारण लगेचच ह्या मातीचे बैल किंवा चुली बनवण्यासाठी जर घेतल्या तर जास्त उलण्याची शक्यता असते. त्यामुळे दोन ते तीन दिवस मुरल्यानंतर जर घेतली तर माती उलत नाही अशा पद्धतीने. आणि माती घेतल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं चिखल घेऊन इथं मळून घ्यावं लागतं. आता त्यानंतर इथं बैलाचे सुरुवातीला पाय बनवत आहोत, तर सुरुवातीला काय करायचं की माती थोडीशी घेतली जाते इथं आणि त्यानंतर एखाद्या पाटावरती तळ हाताने अगदी जे काही मागे पुढे सरकत अशा पद्धतीने ना इथं सरळ असा आकार दिला जातो आणि त्यानंतर असा व्ही आकार दिला जातो. दोन्ही हातांच्या तळ हातांच्या मधोमध असा चिखल म्हणजे जो काही आपण हा इथं बघू शकता बैलांचे जे काही पाय बनवलेत ना ते. आता त्यानंतर पुन्हा एकदा मी दाखवते अशा पद्धतीने मातीचा चिखल घ्यायचा थोडासा तळ हाताने मागे पुढे करावं लागतं आणि अशा पद्धतीने व्ही आकार दिला जातो. म्हणजे एक जर व्ही आकार समजून घेतला तर बैलाचे फक्त दोन पाय म्हणजे असे चार पाय बैल एका बैलाचे चार पाय असे दोनही बनवले जातात अशा पद्धतीने. एकाच वेळेस म्हणाल तर अगदी पन्नास ते शंभर हे बनवून ठेवतात. मग जेणेकरून ते अर्धा ते पाऊण तास सुकले का सुकल्यानंतर त्यांना परत जॉईंट करावं लागतं आणि कमीत कमी अर्धा तास हे सुकून द्यावं लागतात. तर अशा पद्धतीने बघा. आणि त्यानंतर आता हे सुकल्यानंतर ना ह्यांना जॉईंट करायचं आहे, म्हणजेच बैलाची पाठीची बाजू आणि इथं मान तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने काय करायचं, दोन्ही तळ हाताच्या मधोमध जे काही दोन इथं बघू शकता हे जे पाय घेतलेले आहेत बैलाचे ते अगदी वरच्या बाजूने असे थोडेसे दाबावे लागतात, जेणेकरून हे बैलाचे पाय असे थोडेसे फाकले जातात.
थोडासा चिखल घ्यायचा, बैलाच्या पायाला वगैरे असं थोडंसं लावला जातो आणि वरच्या बाजून देखील थोडासा चिखल लावून घ्यायचा आणि पाण्यामध्ये ना बोट बुडून घ्यावं लागतं, अधूनमधून थोडंसं प्लेन करून घ्यायचं, मऊ करून घ्यावं लागतं. त्यानंतर शेवटी बनवली जाते ती म्हणजेच बैलाची मान. मान एका बाजूने अशी केली जाते व्यवस्थित अशी. आणि त्यानंतर पुन्हा एकदा काय होतं की आता बैलाची मान वगैरे तयार केली आणि खांदा वगैरे तयार केला की पुन्हा एकदा ह्या बैलांना म्हणजेच डोकं लावण्याच्या आधी किंवा ह्याला शिंग आणि तोंड तयार करण्याच्या आधी पुन्हा अर्धा तास ना सुकून द्यावं लागतं, कारण लगेच लगेच जर लावलं ना तर हे थोडेसे ओले असतात आणि हे लगेच मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे ह्यांना थोडंसं सुकून द्यावं लागतं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही इथं, अशा पद्धतीने इथं बैलाची मान आणि ते तयार झालेलं आहे. आता त्यानंतर ना बैलाचे डोके कसे तयार करायचे किंवा शिंग आणि तोंड कसं तयार करायचं, पुन्हा एकदा ना थोडंसं जेवढं आपण पुरी बनवण्यासाठी कणिक घेतो तर तेवढंच इथं चिखलाचा गोळा घ्यायचा आणि तेवढा घेऊन अगदी बैलाची जी काही मान तयार केली आहे तिथं हा चिखलाचा गोळा ठेवून घ्यायचा. आता बोटाने ना मागं पुढं थोडंसं सरकून घ्यायचं आणि पाण्याचा अधूनमधून बोट बुडवून घ्यायचं आणि प्लेन करून घ्यायचं. सुरुवातीला बैलाचं तोंड आधी तयार केलं जातं आणि त्यानंतर दोन्ही बाजूला दोन शिंग असे तयार केले जातात जेणेकरून. आणि ही सर्व आहे ना हाताची कला आहे, ही कुठंही याला साचा किंवा काही मशीन वगैरे नसतं, हे सर्व हातांनीच बनवले जातात. आमच्या जिल्ह्यामध्ये श्रावण अमावस्येला जो काही बैलपोळा असतो त्या बैलपोळ्यालाच ही बैल आमची मानाची अशी वाडबैल घरामध्ये बैलपोळा सणाला पूजली जातात. मी तुम्हाला इथं बैलाला शिंग लावून दाखवत आहे, बघू शकता अशा पद्धतीने थोडासा चिखलाचा गोळा घेतलेला आहे आणि त्यानंतर मागच्या बाजूने थोडंसं चिखल इथं कमी केलेला आहे. आणि त्यानंतर सुरुवातीला सांगितलं की बैलाला थोडंसं इथं तोंड तयार करून घेतलं सुरुवातीला आणि त्यानंतर असे शिंग तयार करून घेतलेले इथं. थोडासा वेळ लागतो, हातची कला आहे आणि आम्ही दरवर्षी आमच्या घरी असेच मातीचे वाडबैल बनवत असतो. आणि ह्याच्यामध्ये म्हणाल तर विकण्यासाठी तर चार बैल आणि एक गाय. आता गाय कशी बनवली जाते सेम अशाच पद्धतीने, फक्त बैलाला एका बाजूने तोंड आहे तर गायला जे काही आहे ना ते मागच्या बाजूने सुद्धा तोंड असतं. दोन तोंड असले की ती गाय समजली जाते. आमच्या जिल्ह्यामध्ये ना चार बैल एक गाय अशी प वीस रुपयांना पाच असे विकले जातात हे. आणि ज्यांना काही भागामध्ये ना रंग देऊन सुद्धा विकले जातात. तुमच्या भागामध्ये हे बैल कसे विकले जातात हे मला नक्की सांगायला विसरू नका, किंवा पूजले जातात की नाही ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि आमच्या भागामध्ये ना हे मातीचे जे बैल आहेत ना ह्यांना कलर दिला जात नाही, हे असेच विकले जातात. खूप सुंदर असे दिसतात, बघू शकता तुम्ही. आणि ह्यांना ना सुकण्यासाठी अगदी दोन ते तीन दिवसांचा कालावधी लागतो. उन्हामध्ये ह्यांना सुकवायला ठेवतात आणि त्यानंतर आम्ही एका ठिकाणी यांना ठेवतो. तर आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.